नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून रायगडचे भाग्यविधाते नामदार भरत शेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली रोहा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दयाराम पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. यावेळी जिल्हाप्रमुख श्री प्रमोद शेठ घोसाळकर, दक्षिण जिल्हा युवक अध्यक्ष विपुलजी उभारे, तालुका प्रमुख मनोजकुमार शिंदे, उपतालुका प्रमुख मनोज शेठ खांडेकर, नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, नागोठणे विभाग संघटक श्री दिनेशभाई घाग, शहर प्रमुख संतोष शेठ चितळकर, अमृताताई धनावडे, चंद्रकांत जाधव, विजय बोरकर, उदय खामकर, विष्णू महाबळे, योगेश खामकर, अजय बाकोडे, मुरेश्वर जाधव, प्रज्योत बेटकर, सचिन खामकर, शैलेश कासार, संजय कनगरे, मंदर कोतवाल, निलेश किळंजे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रोहा तालुका प्रतिनिधी सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.